नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आमच्याकडून मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा आणि स्वा गोड गोड बोला.
मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्नेहास्केप. तर आम्ही सकाळी उठलोय, फ्रेश झालो, चांगली अंघोळ केली आणि आता मी माझं मकर संक्रांतीचं पूजन करणार आहे आणि अभि देवपूजा करणार आहे. सायमल्टेनियसली ह्या गोष्टी आम्ही चालू ठेवणार आहेत. पूजन म्हणजे मी मांडून घेणार आणि ह्याची पूजा झाली की आम्ही पूजन करून घेणार. बरं, संध्याकाळी आम्ही चांगले नटून थटून एकदम तुम्हाला भेटूच. पण हा वर्षाचा पहिला सण आहे आणि I hope तुमचा पण हा सण खूप आनंदाचा जाऊ आणि आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्या फॅमिलीला आणि आप ओव्हरऑल सगळ्यांना हे वर्ष हे खूप आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाऊ, हीच प्रार्थना आपण ह्या पहिल्या सणाला करणार आहोत. तर आता आम्ही तयारीला लागतो, थोडी घाई आहे कारण की आज लॉग इन पण करायचं आहे. तर सगळं मांडल्यानंतर मी तुम्हाला भेटते. बाय. सगळं साहित्य घेऊन बसले मी आणि आता मी फक्त तुम्हाला साहित्य दाखवते. मी पूजेची काही मी व्हिडिओ वगैरे नाही काढणार आहे कारण की नाही काढणार आहे मी. मी आपली आपली शांत अशी पूजा करून घेईन. मग फक्त मी तुम्हाला साहित्य दाखवते, मी काय काय सगळं तयारी करून ठेवली, अजून करायची आहे पण थोडक्यात जरा दाखवते. सो लक्ष्मी मातेचा आणि अन्नपूर्णेचा मी जे जागा आहे ती सजवून ठेवली आहे, इथे त्या बसणार. आणि हे सगळं मी पूजनेचं साहित्य घेतलं आहे. सगळी पूजा झाली, मांडून झाली की मी नक्की दाखवीन, पण पूजा मला शांततेत आणि आरामात मांडायची, सो मी त्याचा व्हिडिओ असा काढत नाही आहे. खरंच प्रयत्न केला आहे आणि खूप साफ मनाने केला आहे. सो चुकलं माकलेलं देव आपल्याला तेवढं तर आपल्या मुलांना माफ करू शकतो. सो पण खरंच खूप छान वाटलं, मनापासून केलं आहे आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं आहे. तुम्ही पण करा आणि माझ्या इंस्टाग्राम हँडलला तुम्ही मला टॅग करू शकता. तुम्ही पूज पूजल्यानंतरचे फोटोज, तुमचे छान छान फोटोज काढा आणि मला टॅग करा इंस्टाग्रामवर. Okay, bye. डोंबिवलीमध्ये ज्यांना जय महाराष्ट्राची मिसळ माहिती आहे, खूप सुरेख आणि खूप टेस्टी आहे, बट माझा स्पाइस टॉलरन्स थोडा जास्त आहे त्या कम्पॅरेटिव्हली. <laughs>
मीडियम घेतलेली मी.
तरी मी म्हटलं मीडियम स्पायसी आहे ही. आणि
दूर निघाला रे.
लाल झाला लाल. आई ग, बेकार तिकडे बेकार.
मला चालतं. मी दोघांनी मीडियम स्पायसी मागवलेली, बट माझा स्पाइस टॉलरन्स थोडं जास्त आहे आणि ह्याचा बघताय तुम्ही नाहीच आहे.
टेस्ट.
<laughs> मी याला कितीतरी वेळा बोलले माझ्यावर स्पायसी रॅमेन चॅलेंज कर, बट तो नाही <laughs> तो नाही करत, कारण की ॲक्च्युली त्याचा स्पाइस टॉलरन्स खूप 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 आणि हावरा प्रकार <laughs>
हाड हाड हाड. मिसळ खातोय, सॉरी, तर रस्सा नाही खातोय, मिसळ खातोय बघ.
नुसते मटकी मटकी आणि फरसण जे आहे ते हे करून खातोय.
दिसत नाही, दिसत नाही. हा बेकार बेकार.
मस्ती जात नाहीये, लिटरली त्याला सहन होत नाही तरी तो खातोय तो. पण हा, जय महाराष्ट्राची मिसळ छान आहे, छान आहे, मस्त आहे. को पुणेरी आहे, कोल्हापुरी माहीत नाही, आपल्या टेस्टची घेणं देणं आहे. तुमचं स्पाइस टॉलरन्स एक्सिलेंट असेल तर स्पायसी ट्राय करा, ठीक आहे. नमस्कार, लॉगआउट झालं आहे आणि ओव्हरऑल माझी हालत बघून तुम्हाला कळत असेल की खूप घाई झाली. लॉगआउट झाल्यानंतर मी पहिले तर आमच्या आणि अर्जुनच्या जेवणाचं करून घेतलं आहे सगळं. आत्ता मला रेडी व्हायचं आहे, कारण की बिल्डिंगमध्ये सगळ्यांकडे हळदी कुंकू आहे आणि मला तिथे जायचं आहे. सो मी पटकन रेडी होईल आणि मग रेडी झाल्यानंतर आपण पुन्हा बघू मी रेडी झाल्यावर कशी आणि काय मी ओव्हरऑल काय. काल मी जशी तुम्ही बघितलं मी थोडीफार शॉ शॉपिंग केलेली अशीच, म्हणजे काय एकदम शॉपिंग वगैरे नाही, नॉर्मल स्ट्रीट रोमिंग शॉपिंग, आणि ते सगळं आज मी ट्राय करणार आहे. आणि बघू मग आता माझा अटायर कसा होतो. अरे बापरे, बघू शकता. सो झाले मी फायनल रेडी. मला अजून केसाचं काहीतरी करायचं आहे, हे काल मी घेतलेलं आहे. सो ही साडी माझ्या आईची आहे आणि प्रत्येक मुलगी हे समजू शकते इमोशन्स, स्पेशली लग्न झाल्यानंतर आपल्या आईच्या साड्या नेसणं हे खूप असं एकदम टची टची होऊन जातं. असं वाटतं की माझ्या आईलाच हक केलं आहे. आणि सिरियसली मी लग्नाच्या आधी खूप सगळ्याच माझ्या आईच्या साड्या नेसायची, पण लग्नानंतर ना मी लग्ना लग्न झाल्यावर येताना तिच्या खूप साड्या उचलून आणलेल्या आणि तिला माहीत पण नव्हतं. तिचं पूर्ण वॉर्डरोब मी खाली केलेलं. आणि कारण हेच होतं की मला माहीत नाही, मी एक असंच म्हणजे आई माझ्याबरोबर घेऊन जाते असं मी हां असं मी <laughs> आईच्या साड्या उचलून आणलेल्या. आणि आता पण मला तसंच वाटतं. आधी तर मी नेसायची, पण आता थो ते इमोशन्स अजून जास्त हे झालेत की अरे माझ्या आईची साडी, असं वाटतं मला आईने असं हक केलं आहे. सो आणि प्रत्येक मुलीना आधी आपल्या वडिलांच्या लाडक्या असतात. मी तर आहे, मी खूप लाडकी आहे. आणि पण जर तुम्ही नोटीस केलं असेल, लग्न झाल्यानंतर आपल्याला आई कळते आणि त्यानंतर आपण आईला जास्त अटॅच होतो. माझं पण तसंच काहीतरी झालंय. पण येस, finally I am ready. कारण की मकर संक्रांत आहे म्हणून ब्लॅक. एनिवेज मला ब्लॅक आवडतोच, बट आता मला जायचं आहे फटाफट आणि सगळ्यांकडे हळदी कुंकवाला जायचं आहे. हळदी कुंकू करून झाल्यानंतर मे बी नंतर किंवा आधी आम्ही अर्जुनला पिक करू, त्याला पण रेडी करायचं आहे. सो बघू आता कसं ते. आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. येणारं वर्ष तुमच्या आयुष्यात खूप आनंद, आरोग्य आणि भरभराटीचं येवो, म्हणजे तुम्हाला कसलीच कमी पडू देऊ नये. आणि धन्यवाद की तुम्ही खूप सपोर्ट करताय, प्रेम देताय आणि असंच प्रेम आणि सपोर्ट देत राहा, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेट मोटिवेशन मिळेल आणि आम्ही अजून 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 व्हिडिओ बघू. कारण की तुम्हाला पण माहिती आहे, एका पॉईंटनंतर जर तेवढा असा रिस्पॉन्स आम्हाला नाही आला तर आम्ही नाही करू शकणार. बट हां, आता आम्ही करत राहतोय, का आम्हाला मजा येते, कारण की तुम्ही खूप छान रिस्पॉन्स आम्हाला देताय. So yes.
जबरदस्त जबरदस्त, खूपच खूपच सुंदर, खूपच
<laughs>
जबरदस्त दिसतोय, जबरदस्त दिसतोय, एक नंबरच. हा हा हा, भारी भारी भारी, एक नंबर,
सो तुला काही करायचं होतं का? अच्छा अच्छा.
जबरदस्त.
सो तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा.
खूप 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 शुभेच्छा.
असंच आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून आणि.
घंटा वाजायला विसरू नका.